रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
बीडमध्ये चाललंय तरी काय असा प्रश्न सतत विचारण्यात येत आहे. कारण बीड जिल्ह्यात गुन्हेगाराचे प्रमाण वाढताना दिसत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून हत्या, मारहाण, लूट अशा अनेक घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. आता बीडच्या अंबाजोगाई येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अंबाजोगाईतील साखर कारखाना रोडवरील हॉटेलमध्ये बसलेल्या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. तरुणाची डोक्यात तीक्ष्ण हत्याराने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ही धक्कादायक घटना मंगळवारी रात्री घडली असून मृत तरुणाचे नाव अविनाश देवकर असे आहे. हल्ला केल्यानंतर आरोपी पसार झालेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. अंबाजोगाईतील रायगड नगर येथे राहणारा अविनाश शंकर देवकर याची तीक्ष्ण हत्याराने वार करून हत्या केल्याची घटना मंगळवारी रात्री साखर कारखाना रोडवरील हॉटेल दरबार येथे घडली. अज्ञात आरोपींनी दरबार हॉटेलमध्ये बसलेल्या अविनाशच्या डोक्यात तीक्ष्ण हत्याराने सपासप वार केलेत. यात डोक्यावर झालेल्या गंभीर जखमांमुळे अविनाशचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी पसार झालेत. हल्ला इतका अचानक आणि निर्दयी होता की हॉटेल परिसरात काही काळ गोंधळ उडाला होता. घटनेची माहिती मिळताच अंबाजोगाई शहर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. दरम्यान ही हत्या कोणी आणि कोणत्या कारणास्तव केली हे अद्यापही स्पष्ट होऊ शकलेले नाहीये. यानंतर अविनाश देवकर याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी स्वाराती रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेचा तपास अंबाजोगाई शहर पोलीस करत आहेत. ही हत्या नेमकं कोणत्या कारणावरून करण्यात आली हे अद्यापही समजू शकलेले नाहीये. प्राथमिक चौकशीत हे स्पष्ट झाले की अविनाशचा काही लोकांशी वाद होता का याची माहिती मिळालेली नाहीये. पोलीस सीसीटीव्ही फुटेजही तपासले जात आहेत. आरोपींची ओळख पटवण्यासाठी पोलिसांचे पथक सक्रिय झाले आहेत. या घटनेने परिसर हादरले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून फरार आरोपींचा शोध सुरू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.